भूमी वाचवा म्हणून हे सगळे ग्रामस्थ मागच्या दहा दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. या आंबोली ही जागतिक पर्यटन स्थळावरची आंबोली आहे आणि या आंबोलीमध्ये दुसरं लवासासारखं एक हाऊसिंग रॅकेट या ठिकाणी होते. म्हणजे तुम्ही काय म्हणतो त्याला आपण हॉटेलिंग वगैरे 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 ते होते काही दलालांच्या माध्यमातून शासकीय अधिकाऱ्यांना डायरेक्ट इनडायरेक्टली त्याच्यामध्ये गुंतवून आणि काही राजकीय नेत्यांचा आधार घेऊन एवढं मोठा लवासा जो होतोय, स्कॅम होतोय, त्याच्या विरोधात आंबोलीवाले रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि मी सुद्धा एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकांच्या मागणीशी मला ती लोकांची मागणी पटली, जे पाहिलं ते पटलं आणि म्हणून या अनुषंगाने मी सुद्धा लोकांच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःची भूमी मागच्या पिढ्यानपिढ्या ज्या आंबोलीवासियांनी राखून ठेवलेली आहे, अचानकच ती त्यांच्याकडून हिसकावून घेतली आणि तिथे महाराष्ट्र शासन दाखल केलं, तरी सुद्धा ही मंडळी मागच्या अनेक वर्षापासून आमची भूमी आम्हाला द्या ही मागणी करतायत, ती न देता ह्या दलालांच्या स्कॅमच्या हातामध्ये ती भूमी देऊन एवढे मोठे सत्तावीस मोठे बंगले या ठिकाणी आर सी सीचे बंगले होत आहेत आणि त्या बंगल्यांना सिंधुरत्न समृद्ध विकास योजनेतून रस्ता सुद्धा येतोय. जी सिंधुदुर्ग म्हणजे सिंधुरत्न समृद्ध भूमी योजना ही गोरगरीब लोकांच्या मदतीसाठी आहे, त्याच्यातून जवळजवळ एक कोटी रुपये रस्ता या ठिकाणी पर्यटनाच्या नावाखाली केला जातोय. हे सगळंच गोड बंगाल आहे. त्यामुळे हे जे सेकंड लवासा स्कॅम जे आहे हे नियमबाह्य पद्धतीने होतंय, शासकीय जमिनीवर होतंय, वन खात्याच्या जमिनीवर होतंय, कोणती परवानगी न घेता दलालांच्या माध्यमातून केलं जात आहे आणि आमच्या ग्रामस्थांना उद्ध्वस्त करायचं काम.
काम झालं हे तुम्हाला दिसतंय नाही साहेब? मग आणि ते बांधकाम ग्रामपंचायत पण अनधिकृत म्हणते, तसं असेसमेंटवर नोंद आहे, तर तुम्हाला का पाडायला हरकत आहे? कोण आहे बांधकाम करण्याचा संबंध काय त्यांचा साहेब त्या नोटीस द्यायला?
घाटातले ताडपत्री पाडायला लगेच येतात.
तुमच्या जागेवर उद्या घाल, तुमच्या ऑफिसच्या बाहेर मी घालतो उद्या गाड्या साहेब, मला ते अनधिकृत बांधकाम म्हणून मी तुमचे भरतो पण काय असेल ते रॉयल्टी.
हे लोकांच्या भावना तीव्र आहेत बघा. कोणत्या परिस्थितीमध्ये चालढकल किंवा डिले करणं लोकांना ऍक्सेप्ट करणार अजिबात करणार
त्यांना संधी देणं, नोटीस देणं म्हणजे संधी देणं.
हा पर्यटन पर्यटन क्षेत्रातल्या नामवंत ठिकाणी की ज्या ठिकाणी कबुलायतदार लागलेला आहे, ज्या ठिकाणी वन खातं लागलेलं आहे, अशा या संरक्षित असलेल्या पर्यटन क्षेत्राच्या जमिनीवर संपूर्ण कायदे कानून फाट्यावर मारून ज्या पद्धतीने अनधिकृत बिल्डिंग आणि रिसॉर्ट उभे केले जात आहेत, कॉटेजेस उभे केले जातात. हे पाहिल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये कायदा कानून आहे की नाही हा प्रश्न पडलेला आहे. साध्या गरिबांनी जर एखादं घर बांधलं तर त्याच्या घराला तोडण्याची नोटीस देणारे डिपार्टमेंट आज एवढे पंचवीस बंगले आर सी सी उभे होत असताना सगळी डिपार्टमेंट झोपली कशी, हाच प्रश्न आहे. अखेरीस ग्रामस्थांनी ह्या बेकायदेशीर कामांच्याबद्दल आवाज उठवला. त्यांच्या तक्रारीची दखल काल मी सुद्धा दखल घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली. त्यानंतर हे प्रांत आणि इतर सगळे अधिकारी यायला लागले. पण सरसकट आंबोलीचं सौंदर्य संपवण्याचं काम हे जे भूमाफिया करतायत त्यांच्या पाठीमागे राजकीय आश्रय तर नक्कीच आहे की राजकीय आश्रयाशिवाय एवढं मोठं अनधिकृत काम बांधकाम मोठ्या प्रमाणात होणं शक्यच नाही. त्यामुळे आज ग्रामस्थ जे आपला गाव वाचवण्यासाठी बाहेर आलेले आहेत त्या ग्रामस्थांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी एक खासदार म्हणून मी या ठिकाणी आता रात्री साडे अकरा वाजलेले आहेत, मी या ठिकाणी आलेलो आहे. मी नक्की पुनश्च एकदा येत्या दोन दिवसामध्ये संबंधित प्रांत, त्यानंतर वन खात्याचे अधिकारी, ज्या बेकायदेशीर इमारतीला जो इलेक्ट्रिकल कनेक्शन दिलेला आहे त्या अधिकाऱ्यांचे उच्च अधिकारी या सर्वांसमवेत पुनश्च एकदा मी इथे भेट देणार आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये हिरण्यकेशीचं रक्षण करणं, आंबोलीचं रक्षण करणं आणि आंबोलीवासियांना न्याय देणं हे माझं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पूर्ण पक्ष या ग्रामस्थांच्या बाजूने मजबूतीने उभा राहणार आहे. राजकीय आश्रयाखाली हे एवढं मोठं लँड स्कॅम आणि हाऊसिंग स्कॅम होते, हॉटेल स्कॅम होते. कानून फाट्यावर मारून काम करण्याची जो प्रवृत्ती जी आहे धनदांडग्या लोकांची, त्याला नक्कीच राजकीय पाठबळ असल्याशिवाय एवढं होणार नाही. आणि त्यामुळे ह्या प्रकरणाची गांभीर्याने दखल तर घेऊच आपण, अजिबात घाबरू नका. पुन्हा एकदा मी दिवसाचा साधारण शनिवारी चोवीसला एक दिवसाचा येण्याचा प्रयत्न करतो अधिकाऱ्यांच्या बरोबर आणि नक्कीच याचा पाठपुरावा करू, शहानिशा करू आणि संपूर्ण ही जी अपप्रवृत्ती आहे, गरिबांनी काय केलं तर त्याच्यावर हातोडा मारायचा आणि श्रीमंतांनी काय केलं तर डोळे झाक करायची, हे चालवायला देणार नाही, अजिबात चालवायला देणार नाही. आम्ही तुमच्यावर आहोतच, घाबरू नका. पण तुम्हाला मानलं पाहिजे की ह्या म्हणजे मोठ्या धनाढ्यांना न घाबरता, मोठ्या राजकीय कोण असेल त्यांचा बापजादा त्याला न घाबरता गरिबांचा न्याय आणि गरिबांचा आवाज काय असतो ते तुम्ही दाखवून दिलेलं आहे. याबद्दल तुमचं खरंच कौतुक करायला पाहिजे. पण एक शब्द देतो, आम्ही गरीबातल्या गरीब कुटुंबातलेच आहोत. आम्ही ह्या धनदांडग्यांना घाबरणारा नाही. मी ह्या राजकीय जे कोण बलाढ्य शक्ती असेल त्यांना घाबरणार घाबरणारा नाही. मी तुमच्या बरोबर आपला माणूस म्हणून ह्या प्रश्नाचा सोक्षमोक्ष लावायला सक्षम आहे, एवढे विश्वास ठेवा. पुन्हा एकदा मी शनिवारी दुपारच्या वेळेला साधारण बारा एकच्या आसपास या ठिकाणी येतोय आणि आता मी.
अजब तुझे सरकार. लहरी राजा प्रजांधळी बसली उपोषणाला. लहरी राजा प्रजांधळी बसली उपोषणाला. विठ्ठला अजब तुझे सरकार, विठ्ठला अजब तुझे सरकार, विठ्ठला अजब तुझे सरकार.
नाही, स्थानिक लोकांनी नाही, स्थानिक दलालांनी, लक्षात घ्या, हे लोक आहेत आणि ते दलाल आहेत, त्यामुळे स्थानिक दलालांनी ते केलेलं आहे.
बोलवा रे ग्रामपंचायतवाल्यांना, ग्रामपंचायतवाल्यांना बोलवायचे.
हे एवढं काम करत असताना स्थानिक दलाल असणार याची कल्पना आम्हाला आहे. आता कालपासून आम्हाला सुद्धा फोनाफोनी चालू झाली आहे, आम्ही नाही भीक घातली आहे, कळलं? तुम्ही पण नाही घालायची आणि तुम्ही पण नाही घालायची. दलाली किंवा राजकीय प्रेशर किती जरी असलं तरी सुद्धा हे लवासा उद्ध्वस्त करायचं म्हणजे करायचं.
त्यांना नोटीस गेलेले आहे की तुम्ही रेग्युलर येणे बिणे काय असेल ती करून घ्या म्हणून. ह्याला कशाला तुम्ही देत नाही? दुसरं रेग्युलर घरं जी येणे झालेली नाही आहे ती येणे करून घ्यायची तलाट्याकडनं नाही, बाकी गावांना बाकी गावांना
पण हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे ना, अंडर कन्स्ट्रक्शन आहे, मग त्याला कशाला
पाडू शकता तुम्ही.
मग तो हा त्वरित कारवाई करा ना तुम्ही.
नाही नाही तसं नाही म्हणत आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब, हा पहिलाच प्रकार आहे शासनाच्या जागेत नोटीस देतात.
एक अंडर अंडर
होय.
म्हणजे उद्या यांच्या जागेत आम्हाला बांधायला बरं.
कन्स्ट्रक्शन असलेल्या स्ट्रक्चरला अंडर कन्स्ट्रक्शन असलेल्या स्ट्रक्चरला पंचायत याबाबत बदमाशी करण्याची शक्यता एक हजार एक टक्के आहे, कळलं का? आणि त्यामुळे जे कोण दोघे म्हणतात ना आम्ही स्वतःहून बांधलेले आहे, कुठल्या आधारावर बांधला तुम्ही? नाही नाही, त्यांना त्यांनाच विचारा, तुम्ही परवानगी घेतली? ग्रामपंचायत एवढ्या बांधकामाला परवानगी देऊ शकते का?
आणि इथला रहिवासी हे एवढं बांधकाम करू शकत नाही.
देऊ शकतच नाही. आणि हे तर सरसकट टाउन प्लॅनिंग शिवाय एवढे मोठे बांधकाम होऊ शकत नाही. त्यामुळे जे ते मुद्दा म्हणून हे यांच्यामध्ये काही दलालांच्या माध्यमातून असा करायचा प्रयत्न करतात ना.
मग सर त्याने साहेब मला सांगा, आता त्यांनी करोड रुपये इन्व्हेस्ट केले, मग त्यांनी तुम्ही सोर्स ऑफ इन्कम विचारा ना तुमचा.
त्यांच्यावर एमआरटीपी टाका. नाही, तसं नाही, गरज नाही, ती गरज नाही.
बरोबर ना?
ती अहो, ते यांचं डिपार्टमेंट आहे.
एवढे करोड रुपये.
तुम्ही तुम्ही एमआरटीपी अंतर्गत यांच्यावर कारवाई करू शकत नाही का?
आहे ना तो.
एमआरटीपी अंतर्गत एमआरटीपी एमआरटीपी
आहे आहे ना, आहे. घेऊ शकता ना तुम्ही डायरेक्ट त्यांच्यावर, जर त्याने असं लिहून दिलं असेल तर एमआरटीपी घ्यायला
त्या दोघांवर करा किंवा बाकीच्यांवर पण करा.
घ्या.
ज्याच्या ज्याने आपल्या घर घराची परवानगी घेतली म्हणतोय, बरोबर, ती परवानगी नाही.
नाही, परवानगी नाही.
त्याचं नाव डिक्लेअर करा ना आता, सांगा ना. अहो तुम्ही सांगा ना.
तहसीलदार साहेब, ग्रामपंचायतच्या सदस्याने जर बांधकाम केलं तर तो डिस्क्वालिफाईड होऊ शकतो. नाही नाही, ग्रामपंचायत ही ग्रामपंचायत बरखास्त करण्याच्याच लायकीची आहे.
हो हो सर, हो, बरोबर आहे.
म्हणून ज्यांनी म्हणालय ना, जर त्यांनी एक प्रकारे अपराधाची कबुली दिलेली आहे, मी इलिगल काम केलंय, ते जे कोणी दोघांनी केलंय.
अहो साहेब, नाव सांगायला सांगा ना सरांना.
ठीक आहे.
कारण इथे ऐंशी ऐंशी वर्षाची म्हातारी लोक आहेत, त्यांना माहित नाही का कोणाची वहिवाट आहे ती.
ते ग्रामपंचायतीतून तु- तुमचे सदस्य आहेत, त्यांना पण ते मिळेलच ना.
बसलेलेच वहिवाटदार आहेत आणि कोण नाव सांगा पहिल्यांदा.
नाव सांगा ना सर तुम्ही.
म्हाताऱ्या लोकांना तर माहित असेल की कोणाची वहिवाट होती.
तुमच्यामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य किती आहेत?
तीन.
त्यांची जबाबदारी आहे, त्यांनी जाऊन आजच्या आज रेकॉर्ड चेक करायचा.
एक सदस्य येतच नाही.
हा?
एक सदस्य आमच्या वार्डात.
ठीक आहे, मग सांगतो मी, नाव सांगतो तुम्हाला. म्हणजे आता नाही, मी सांगतो नाव तुम्हाला.